नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघताय माय News & views. मी Dhananjay Lawande बोलतो आहे. तर मी आज बोलणार आहे की कृषी पर्यटनाचे फायदे काय. फायदे कृषी पर्यटनाचे फायदे म्हणजे फक्त मालकालाच नसतात, त्याच्या सभोवताली जो परिसर असतो त्या परिसरातल्या शेतकऱ्यांनासुद्धा त्या कृषी पर्यटनाचे फायदे होतात. तर कृषी पर्यटनाचा फायदे असे असतात की कृषी पर्यटनामुळं आपल्याकडे पर्यटक येतात आणि ज्या ज्या ठिकाणी पर्यटक जातात त्या त्या ठिकाणी उद्योगधंदे वाढतात. आता हे पिंपरी चिंचवडसारखं शहर जिथं आम्ही लहानपणापासून राहतो, तर ह्या शहरामध्ये पहिल्यांदा एम आय डी सी झाली. एम आय डी सी झाल्यानंतर तिथं बरेचसे कामगारांची गरज पडायला लागली आणि ह्या पिंपरी चिंचवड शहरातली जी गावं आहेत ह्या लोकांनी काय केलं, बाहेरच्या लोकांना सामावून घेतलं की जी जी लोकं उद्योगधंद्यासाठी आली, नोकरीसाठी आली, त्यांना सगळ्यांना त्यांनी घरं वगैरे भाड्याने दिली. त्या गावकऱ्यांचंसुद्धा बिझनेस वाढले, त्यांच्या खोल्यांना भाडं मिळायला लागलं. बऱ्याचशा लोकांनी चाळी बांधल्या, चाळी बांधल्यानंतर भाडेकरी मिळाले, भाडेकरी मिळाल्यानंतर पैसा मिळायला लागला. पैसा मिळाल्यानंतर गाववाले मग राजकारणी झाले, मग नगरसेवक झाले, मग महापौर झाले, मग आमदार झाले. तर लोकं तुमच्या गावात आले की काय फरक पडतो ह्याचं मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं. पिंपरी चिंचवडची आज जी प्रगती आहे ही फक्त त्यांनी बाहेरच्या लोकांना सामावून घेतलं ह्याच्यामुळं झालेली आहे. तर तुमच्याकडे कृषी पर्यटन चालू झाल्यानंतर फायदा हा होतो की तुमच्या गावातल्या कमीत कमी तीस ते चाळीस लोकांना त्यामुळं रोजगार मिळू शकतो, तो पण कायमस्वरूपाचा. आता मी समजा दोन हजार सातपासनं शेती करतो, मी शेतीकडे येतो तर माझ्यामुळं बऱ्याच लोकांना रोजगार मिळाला की माझ्या शेतामध्ये लोकांना कामं मिळाली, बायांना कामं मिळाली. त्यानंतर मी समजा कृषी पर्यटनासाठी समजा ज्या काही पाच सहा खोल्या बांधल्यात, त्या खोल्या बांधताना मजुरांना कामं मिळाली, गवंड्यांना कामं मिळाली, इलेक्ट्रिशियनला कामं मिळाली, त्यानंतर जे रंग देतात त्यांना कामं मिळाली. तिथल्या लोकांचा जो बिझनेस आहे त्यांचं सिमेंटचा गिर गिराईक मिळालं, समजा त्यांच्या स्टीलला गिराईक मिळालं. म्हणजे बाहेरून जेव्हा लोकं येतात तेव्हा ती काय करतात, तुमच्या भागाची प्रगती करतात. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या लोकांचं तुम्ही नेहमी स्वागत केलं पाहिजे, त्यांना काही त्रास होईल असं होता कामा नये. आता तुम्ही समजा एखादा टाटाचा ग्रुप आहे आणि तो जर म्हटलं की समजा तुमच्या गावामध्ये आम्हाला फॅक्टरी काढायची, तुम्ही जर त्यांना सहकार्य केलं तर तुमचा भाग डेव्हलप होईल. तुमच्या गावा गावातली समजा शे दोनशे पाचशे हजार लोकं तिथं नोकरीला लागतील, त्यांची कुटुंब सुधारतील. पण तुम्ही जर त्या एखाद्या बिझनेस ग्रुपला त्रास दिला तर तो ग्रुप तुमच्या इथं टिकणार नाही. तुम्ही जर त्याला फॅसिलिटी दिला नाही तर ते काय करतील, गुजरातमध्ये जातील, अजून कुठल्या राज्यात जातील, जे जी राज्य त्यांना फॅसिलिटी देतील. त्यामुळं कुठलाही उद्योग तुमच्या इथं आला की तुम्ही त्याचं स्वागत केलं पाहिजे.
ह्याचा दुसरा फायदा असा होतो कृषी पर्यटनाचा की बाजूचे शेतकऱ्यांचे जे उत्पादन आहे, समजा एखादा शेतकरी द्राक्षाचं उत्पादन घेतो आहे, दुसरा शेतकरी समजा कांद्याचं उत्पादन घेतो आहे, तिसरा शेतकरी लिंबाचं उत्पादन घेतो आहे, तर ह्याला गी कस्टमर मिळू शकतो तुम्हाला. आता समजा एखादा ज्वारी पिकवतो आहे, एखादा गहू पिकवतो आहे, ते कृषी पर्यटनावर जी लोकं फिरायला येतात त्यांच्या त्यांना आपण ते तिथं विक्रीसाठी ठेवू शकतो. आता समजा कृषी पर्यटन मी चालवतो आहे, तर माझ्याकडे काही सगळे उत्पादन सगळंच असेल असं काही नाही. माझ्याकडे गहू असेल, ज्वारी नसेल, समजा ऊस असेल, द्राक्ष नसतील, द्राक्षे असतील, समजा फळबाग नसेल, तर कृषी पर्यटनाचा जो मालक आहे किंवा जो कृषी पर्यटनाचा जो चालक आहे तो काय करू शकतो की जे आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांचा माल मागवू शकतो आणि आपल्या कृषी पर्यटन केंद्रावर विक्रीसाठी ठेवू शकतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही सीजनल द्राक्षे विकू शकता, तुमची फळे विकू शकता, इव्हन तुम्ही लिंब विकू शकता. तुमचं जर चांगल्या क्वालिटीचं गहू असेल तर तो पण तुम्ही कट्टे भरून तिथं विकू शकता. ज्वारी जर चांगल्या प्रकारची असेल तर ते पण कट्टे भरून तुम्ही तिथं विकू शकता. तर अशा प्रकारे कृषी पर्यटनामुळे तुमच्या भागाचा कायापालट होऊ शकतो किंवा तुमचा जो विकास होईल त्याला मदत होऊ शकते. तर माझा ह्या व्हिडिओचा उद्देश हाच होता की कुठल्याही गोष्टी आपल्या इकडे नवीन आल्या की त्या पॉझिटिव्हली घ्या. कृषी पर्यटन हा खूप मोठा बिझनेस आहे. तर ह्याच्यामध्ये चार चार पाच पाच पार्टनर येऊनसुद्धा हा जर बिझनेस मोठा झाला तर ते खूप मोठा त्याचा वटवृक्ष होतो. सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घ्या. जी लोकं नवीन नवीन काहीतरी कल्पना राबवतात त्यांना सहकार्य करा आणि त्यांना जर मदत केली तर सगळ्यांचीच प्रगती होईल. तर तिथं वीस ते पंचवीस लोकांना कायमस्वरूपाचा रोजगार मिळू शकतो. तर बघा तुम्ही माझा विचार तुम्हाला कसे वाटतात. काही समजा तुमच्या काही कमेंट्स असतील, सजेशन असतील तर मला नक्की कळवा, मला फोन करा किंवा कमेंट करा. कृषी पर्यटनामुळं आपण ग्रामीण भागाचा विकास करावा असं मला वाटतं आणि होईल याची पण मला खात्री आहे. कारण जे पर्यटक येतात ते नंतर साहजिकच तुमच्या जवळपास जे पर्यटन स्थळं आहेत की समजा आता तुमच्या एखादं गणपतीचं मंदिर आहे, एखादं समजा अजून कुठलं साखर कारखाना आहे, एखादं समजा अजून गोशाळा आहे, तर अशा ठिकाणी पण ते भेटी देऊ शकतात. आणि ज्या ठिकाणी पर्यटक येतात त्या ठिकाणी विकास हा ठरलेला असतो. तुम्हाला कमेंट करा, तुमच्या काही सजेशन असतील तर मला सांगा. रोजगार निर्मितीसाठी मदत करा. सगळ्या गोष्टी पॉझिटिव्हली घ्या. Okay, thank you.